तर यामधील पहिला असा प्रश्न आहे, मानसशास्त्राची आधुनिक व्याख्या काय आहे? तर याचं उत्तर आहे, मानसशास्त्र म्हणजे मानवी वर्तनाचा व मानसिक प्रक्रियांचा शास्त्रशुद्ध अभ्यास. पुढचा प्रश्न, मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या कोणी केली? तर याचं उत्तर आहे मॅकडुगल यांनी. पुढचा प्रश्न, मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र होय, ही व्याख्या कोणी केली? मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र होय, ही व्याख्या केली आहे मॅकडुगल यांनी. पुढचा प्रश्न, आत्म्याचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या कोणी केली? उत्तर ॲरिस्टॉटल यांनी. बोधावस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र अशी व्याख्या कोणी केली? बोधावस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र अशी व्याख्या केली आहे विल्यम वुंट यांनी. पुढचा प्रश्न, सिगमंड फ्रायड यांनी मानसशास्त्राची कोणती व्याख्या केली? उत्तर, अबोधावस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. अबोधावस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र ही व्याख्या केली आहे सिगमंड फ्रायड यांनी. पुढचा प्रश्न, मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या कोणी केली? उत्तर जे.बी. वॅटसन यांनी. पुढचा प्रश्न, मानसशास्त्र हे शिक्षणाचे आधारभूत शास्त्र आहे असे कोणी म्हटले आहे? मानसशास्त्र हे शिक्षणाचे आधारभूत शास्त्र आहे असे स्किनर यांनी म्हटले आहे. शैक्षणिक मानसशास्त्र म्हणजे काय? उत्तर, मानसशास्त्राची शाखा. शैक्षणिक मानसशास्त्र म्हणजे मानसशास्त्राची शाखा की ज्यात अध्ययनकर्त्याच्या शैक्षणिक गरजा आणि त्यांचे वातावरण या संबंधी वर्तनाचा अभ्यास केला जातो. पुढचा प्रश्न, अध्ययन अध्यापनाशी संबंध असणारी शाखा म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र होय.
ही व्याख्या कोणी केली? अध्ययन अध्यापनाशी संबंध असणारी शाखा म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र होय, ही व्याख्या केली आहे स्किनर यांनी. पुढचा प्रश्न, सामान्य व बालकाच्या वाढ विकासाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे डॅश होय. उत्तर बालमानसशास्त्र होय. बालकाच्या जन्मपूर्व अवस्थेपासून पौगंडावस्थेपर्यंत बालकाचा विकास कसा होतो याचा शास्त्रशुद्ध अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे बालमानसशास्त्र, अशी व्याख्या कोणी केली? उत्तर हरलॉक यांनी. बालकाच्या जन्मपूर्व अवस्थेपासून पौगंडावस्थेपर्यंत बालकाचा विकास कसा होतो याचा शास्त्रशुद्ध अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे बालमानसशास्त्र, अशी व्याख्या केली आहे हरलॉक यांनी. पुढचा प्रश्न, मानसशास्त्र हे शिक्षणाचे आधारभूत शास्त्र आहे असे डॅश यांनी म्हटले. उत्तर स्किनर यांनी. पुढचा प्रश्न, तथ्यांकडे स्वतःच्या अपेक्षांप्रमाणे न पाहता तटस्थपणे पाहून त्यांचा स्वीकार करता येणे म्हणजे डॅश होय. तथ्यांकडे स्वतःच्या अपेक्षांप्रमाणे न पाहता तटस्थपणे पाहून त्यांचा स्वीकार करता येणे म्हणजे वस्तुनिष्ठता होय. पुढचा प्रश्न, नैसर्गिक निरीक्षण म्हणजे काय? उत्तर, नैसर्गिक परिस्थितीत घडून येणाऱ्या वर्तनाच्या निरीक्षणास नैसर्गिक निरीक्षण म्हणतात. नियंत्रित परिस्थितीत घडून येणाऱ्या निरीक्षणास डॅश निरीक्षण म्हणतात. उत्तर नियंत्रित निरीक्षण. पुढचा प्रश्न, आपल्या ध्येयाशी सुसंगत असणाऱ्या नैसर्गिक परिस्थितीमध्ये योग्य प्रकारे वागण्याची क्षमता म्हणजे व्यावहारिक बुद्धी होय, ही व्याख्या कोणी केली? आपल्या ध्येयाशी सुसंगत असणाऱ्या नैसर्गिक परिस्थितीमध्ये योग्य प्रकारे वागण्याची क्षमता म्हणजे व्यावहारिक बुद्धी, ही व्याख्या केली आहे स्टर्नबर्ग यांनी. पुढचा प्रश्न, एखाद्या व्यक्तीचे समोरची किंवा घटनेची सर्वकष माहिती देणारी पद्धत म्हणजे डॅश पद्धत. एखाद्या व्यक्तीची समोरची किंवा घटनेची सर्वकष माहिती देणारी पद्धत वृत्त इतिहास.
सामाजिक परिवर्तन म्हणजेच सामाजिक विकास. सामाजिक परिवर्तन म्हणजेच सामाजिक विकास ही व्याख्या कोणी केली? ही व्याख्या केली आहे स्पेन्सर यांनी. पुढचा प्रश्न, डॅश यांच्या मते अध्ययन म्हणजे वर्तन व अवबोध या दोन्हीमधील सुधारणा होय. उत्तर मर्फी यांच्या मते अध्ययन म्हणजे वर्तन व अवबोध या दोन्हीमधील सुधारणा होय. नॉर्मन एलमन यांनी अध्ययनाची कोणती व्याख्या केली? तर याचं उत्तर आहे परिस्थितीला प्रतिसाद देताना केलेली कायमस्वरूपाचे नियोजन, कायमस्वरूपाचे समायोजन म्हणजे अध्ययन. परिस्थितीला प्रतिसाद देताना केलेले कायमस्वरूपाचे समायोजन म्हणजे अध्ययन अशी व्याख्या केली आहे नॉर्मन एलमन यांनी. प्रयोग करणाऱ्या व्यक्तीस डॅश म्हणतात. प्रयोग करणाऱ्या व्यक्तीस म्हणतात प्रयोगकर्ता. नियंत्रित वातावरणात केलेल्या निरीक्षणाच्या नोंदी म्हणजे डॅश पद्धत. नियंत्रित वातावरणात केलेल्या निरीक्षणाच्या नोंदी म्हणजे प्रायोगिक पद्धत. स्वतःपेक्षा वेगळे असणारे इतरांचे वर्तन व श्रद्धा मान्य करण्याची तयारी असणे म्हणजे डॅश होय. स्वतःपेक्षा वेगळे असणारे इतरांचे वर्तन व श्रद्धा मान्य करण्याची तयारी असणे म्हणजे सहनशीलता होय. पुढचा प्रश्न, सर्वेक्षण पद्धत म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे ही एक अशी संशोधन पद्धत आहे जिच्याद्वारे निवडलेल्या प्रतिनिधिक गटाकडून राजकीय माहिती, ग्राहकांची पसंती अशा विविध विषयांवर माहिती गोळा केली जाते. एका परिस्थितीत केलेल्या ज्ञानाचा दुसऱ्या परिस्थितीत करायच्या ज्ञानावर प्रतिकूल परिणाम होत असेल तर त्यास अध्ययनाचे डॅश संक्रमण म्हणतात. उत्तर ऋण संक्रमण. एका परिस्थितीत केलेल्या ज्ञानाचा दुसऱ्या परिस्थितीत करायच्या ज्ञानावर अनुकूल परिणाम होत असेल तर त्यास अध्ययनाचे डॅश संक्रमण म्हणतात. धन संक्रमण. शून्य संक्रमण म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे एका परिस्थितीत केलेल्या ज्ञानाचा दुसऱ्या परिस्थितीत करायच्या ज्ञानावर अनुकूल किंवा प्रतिकूल असा कोणताच परिणाम होत नसेल तर त्यास अध्ययनाचे शून्य संक्रमण म्हणतात. पुढचा प्रश्न, वाटसन यांनी सामाजिकरणाची कोणती व्याख्या केली?
सामाजीकरण ही एक सामाजिक आणि मानसशास्त्रीय प्रक्रिया आहे. पुढचा प्रश्न, चेतक व प्रतिक्रिया यांच्या पुनरावृत्तीमुळे प्रतिक्रियेला आलेले यांत्रिक स्वरूप म्हणजे डॅश होय. चेतक व प्रतिक्रिया यांच्या पुनरावृत्तीमुळे प्रतिक्रियेला आलेले यांत्रिक स्वरूप म्हणजे सवय होय. पुढचा प्रश्न, जे शास्त्र मान्यता पावलेल्या मानसशास्त्रीय तत्वांचा उपयोग करून शैक्षणिक समस्यांचा उलगडा करते त्यास शैक्षणिक मानसशास्त्र असे म्हणतात. ही व्याख्या कोणी केली? उत्तर गुथी व पॉवर्स यांनी. स्वप्रयत्नाने केलेले अध्ययन म्हणजे डॅश होय. स्वप्रयत्नाने केलेले अध्ययन म्हणजे स्वयं अध्ययन. वर्तनाद्वारे हळूहळू वर्तन प्रणालीत घडून येणारा बदल म्हणजे अध्ययन होय, अशी व्याख्या कोणी केली? उत्तर गिलफोर्ड यांनी. पुढचा प्रश्न, अनुभव व वर्तन यांच्यात सुधारणा होणे म्हणजे अध्ययन होय, अशी व्याख्या कोणी केली? अनुभव व वर्तन यांच्यात सुधारणा होणे म्हणजे अध्ययन होय, अशी व्याख्या केली आहे मान यांनी. पुढचा प्रश्न, प्रायोगिक पद्धती म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे, मानसशास्त्राच्या ज्या पद्धतीमध्ये समतुल्य गट तयार करून प्रयोगावर परिणाम करणारे सर्व घटक समान असतात, पण विशिष्ट घटक बदलता ठेवून प्रयोगाचा परिणाम अभ्यासला जातो, त्यास प्रायोगिक पद्धत म्हणतात. पुढचा प्रश्न, अध्यापन म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे, अध्ययनाला गती देणारी कृती म्हणजे अध्यापन होय. मानसशास्त्र हे शिक्षणाचे आधारभूत शास्त्र आहे असे कोणी म्हटले आहे? उत्तर स्किनर यांनी. पुढचा प्रश्न, निरीक्षण पद्धती म्हणजे काय? उत्तर, नैसर्गिक परिस्थितीत व्यक्तीच्या किंवा प्राण्याच्या वर्तनाचे हेतुपूर्वक व पद्धतशीरपणे केलेले अवलोकन म्हणजे निरीक्षण पद्धती होय.
संप्रेषण म्हणजे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे विचार करण्यासाठी वापरली जाणारी माध्यमे होत. ही व्याख्या कोणी केली? संप्रेषण म्हणजे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे विचार व्यक्त करण्यासाठी वापरली जाणारी माध्यमे होत. ही व्याख्या केली आहे चेपल आणि टीड यांनी. एखाद्या हेतूसाठी प्रयत्न करूनही अपयश येत असल्यास ते मान्य न करता इतरांना पटेल अशी खोटी कारणे सांगणे म्हणजे डॅश होय. उत्तर समर्थन होय. पुढचा प्रश्न, बालकाच्या सामाजिक जीवनाची शाश्वत पाठशाळा म्हणजे डॅश होय. उत्तर कुटुंब होय. पुढचा प्रश्न, आत्मनिरीक्षण पद्धती म्हणजे काय? उत्तर, व्यक्तीने अंतर्मुख होऊन स्वतःच्या अनुभवांचे निरीक्षण करण्याच्या पद्धतीस आत्मनिरीक्षण पद्धती म्हणतात. पुढचा प्रश्न, स्वतःला व इतरांना समजून घेण्याची व्यक्तीची क्षमता म्हणजे डॅश होय. उत्तर भावनिक बुद्धिमत्ता. स्वतःला व इतरांना समजून घेण्याची व्यक्तीची क्षमता म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता होय. स्वतःच्या क्षमतांचे ज्ञान ठेवून उद्दिष्ट ठेवणे, त्यासाठी धडपड करणे आणि वेळोवेळी अपयश आल्यावर सुद्धा परिस्थितीशी जुळवून घेणे म्हणजे डॅश होय. समायोजन. आपल्या मनातील भावना, दोष इतरांच्या माथी मारणे म्हणजे डॅश होय. आपल्या मनातील भावना, दोष इतरांच्या माथी मारणे म्हणजे प्रक्षेपण होय. जीवनात उपयुक्त असणाऱ्या नवीन विचारांना डॅश म्हणतात. सर्जनशीलता. एखादे कार्य करण्याची व्यक्तीची विशेष योग्यता म्हणजे डॅश होय. उत्तर अभियोग्यता होय. पुढचा प्रश्न, मनातील अतृप्त इच्छा, आकांक्षा, दुःख लपवून ठेवणे यास डॅश म्हणतात. उत्तर दमन. पुढचा प्रश्न, मातापित्याकडून बालकाकडे संक्रमित होणाऱ्या लक्षणांच्या समूहाला डॅश म्हणतात. उत्तर अनुवंशिकता.
पूर्वानुभवाच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता म्हणजे बुद्धी, ही व्याख्या कोणी केली? पूर्वानुभवाच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता म्हणजे बुद्धी, ही व्याख्या केली आहे मॅकडुगल यांनी. पुढचा प्रश्न, मनातील भावना इतरांना कळू नये म्हणून विरोधी वर्तन करण्याची व्यक्तीची सवय म्हणजे डॅश वृत्ती होय. उत्तर, प्रतिक्रियात्मक वृत्ती. एखादे काम करताना त्या कामात लक्ष न देता उलट वेगळ्याच मनोराज्यात दंग असणे यास डॅश म्हणतात. उत्तर, दिवास्वप्न. पुढचा प्रश्न, अवधान म्हणजे कोणतीही बाब जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड होय, ही व्याख्या कोणी केली? उत्तर, रॉस यांनी. पुढचा प्रश्न, स्वप्रयत्नाने केलेले अध्ययन म्हणजे डॅश होय. उत्तर, स्वयं अध्ययन. स्वप्रयत्नाने केलेले अध्ययन म्हणजे स्वयं अध्ययन. सुप्तावस्थेत असलेल्या दैवी पूर्णत्वाचे प्रकटीकरण म्हणजे शिक्षण, ही शिक्षणाची व्याख्या कोणी केली? सुप्तावस्थेत असलेल्या दैवी पूर्णत्वाचे प्रकटीकरण म्हणजे शिक्षण, ही शिक्षणाची व्याख्या केली आहे स्वामी विवेकानंद यांनी. वारंवार पुनरावृत्तीतून आपोआप घडणारे वर्तन म्हणजे डॅश होय. वारंवार पुनरावृत्तीतून आपोआप घडणारे वर्तन म्हणजे सवय होय. पुढचा प्रश्न, अवधान म्हणजे जाणीवेचे विकेंद्रीकरण होय, ही व्याख्या कोणी केली? अवधान म्हणजे जाणीवेचे विकेंद्रीकरण होय, ही व्याख्या केली आहे टिचनेर यांनी. परस्पर विनिमयाशी निगडीत असलेल्या व्यक्तींच्या सर्व प्रकारच्या वर्तनाला डॅश म्हणतात. परस्पर विनिमयाशी निगडीत असलेल्या व्यक्तींच्या सर्व प्रकारच्या वर्तनाला भाषा म्हणतात. नैसर्गिक चेतकाला दिलेला प्रतिसाद अनैसर्गिक चेतकाला देणे यास डॅश म्हणतात. नैसर्गिक चेतकाला दिलेला प्रतिसाद अनैसर्गिक चेतकाला देणे यास अभिजात अभिसंधान म्हणतात. परिस्थितीला सामोरे जाण्याची भीती वाटत असल्यास आजारी आहे असे सांगून टाळणे यास डॅश म्हणतात.
उत्तर, दांभिक आजार. प्रतिगामी निरोधन म्हणजे काय? नवीन अनुभव घेत असताना पूर्वीचे अनुभव पुसट होऊन ते विसरले जातात, यास प्रतिगामी निरोधन म्हणतात. पुढचा प्रश्न, आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये असणाऱ्या अनेक उद्दीपकांतून एकाची निवड करणे म्हणजे डॅश होय. आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये असणाऱ्या अनेक उद्दीपकांतून एकाची निवड करणे म्हणजे अवधान होय. पुढचा प्रश्न, आवाजाच्या माध्यमातून आशय व्यक्त करणे म्हणजे डॅश अभाषिक संप्रेषण होय. श्राव्य अभाषिक संप्रेषण. पुढचा प्रश्न, अपयशी झाल्यास स्वतःला कठोर शिक्षा देणे यास डॅश म्हणतात. उत्तर, आत्मताडन. पुढचा प्रश्न, इच्छा असो किंवा नसो एखाद्या गोष्टीकडे लक्ष जाणे म्हणजे डॅश होय. इच्छा असो किंवा नसो एखाद्या गोष्टीकडे लक्ष जाणे म्हणजे अनैच्छिक अवधान होय. पुढचा प्रश्न, वाचलेली किंवा पाहिलेली वस्तू, घटना, व्यक्ती ओळखणे म्हणजे डॅश होय. उत्तर, प्रत्याभिज्ञान. पुढचा प्रश्न, विकास सातत्यपूर्ण पण संथ गतीने होणारी प्रक्रिया आहे असे मत कोणी मांडले? उत्तर, BF Skinner यांनी. पुढचा प्रश्न, जाणीवपूर्वक एखाद्या गोष्टीकडे विशेष लक्ष देणे यास डॅश म्हणतात. जाणीवपूर्वक एखाद्या गोष्टीकडे विशेष लक्ष देणे यास ऐच्छिक अवधान म्हणतात. पुढचा प्रश्न, अनुभवलेली घटना किंवा विषयाची माहिती आठवून सांगण्यास डॅश म्हणतात. उत्तर, प्रत्यावहन. नवीनतेला जन्म देणारी एक क्षमता म्हणजे सर्जनशीलता होय. नवीनतेला जन्म देणारी एक क्षमता म्हणजे सर्जनशीलता होय. ही व्याख्या कोणी केली? उत्तर, बॅरन यांनी. पुढचा प्रश्न, विशिष्ट प्रकारचे वर्तन यांत्रिकरित्या पुन्हा पुन्हा उद्भवते यास डॅश असे म्हणतात.
विशिष्ट प्रकारचे वर्तन यांत्रिकरित्या पुन्हा पुन्हा उद्भवते यास सवय असे म्हणतात. सूक्ष्म ज्ञानकणांची तर्कशुद्ध रचना म्हणजे डॅश अध्ययन होय. उत्तर, सूक्ष्म ज्ञानकणांची तर्कशुद्ध रचना म्हणजे क्रमान्वित अध्ययन होय. पुढचा प्रश्न, समान गुणधर्म असलेल्या वस्तूंच्या समूहाला दिलेले नाव म्हणजे डॅश होय. समान गुणधर्म असलेल्या वस्तूंच्या समूहाला दिलेले नाव म्हणजे संबोध होय. पुढचा प्रश्न, पाठ्याशय काही कालावधीने आपण विसरतो तो पुन्हा वाचण्यास डॅश म्हणतात. पाठ्याशय काही कालावधीने आपण विसरतो तो पुन्हा वाचण्यास पुनराध्ययन म्हणतात. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिगत समस्या समजावून घेऊन त्यांना तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन करणे म्हणजे डॅश होय. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिगत समस्या समजावून घेऊन त्यांना तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन करणे म्हणजे समुपदेशन होय. पुढचा प्रश्न, डॅश म्हणजे व्यक्तीमधील असा आंतरिक घटक की जो व्यक्तीला कार्य करण्यास प्रवृत्त करतो. प्रेरणा म्हणजे व्यक्तीमधील असा आंतरिक घटक की जो व्यक्तीला कार्य करण्यास प्रवृत्त करतो. पुढचा प्रश्न, प्रतिमासृष्टीतील निवडक प्रतिमांच्या आधारे नवीन मानसिक चित्र तयार करण्याच्या प्रक्रियेला म्हणतात कल्पना. पुढचा प्रश्न, एकाच वेळी दोन किंवा त्यापेक्षा अधिक गोष्टीकडे लक्ष देण्यास डॅश म्हणतात. उत्तर, अवधान विभाजन. पुढचा प्रश्न, अध्यापन म्हणजे काय? अध्यापन म्हणजे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीस विशिष्ट माध्यमाद्वारे ज्ञान, कौशल्य व कला संपादन करण्यास सहाय्य करणे. परिस्थितीशी जुळवून घेणे म्हणजे डॅश होय. समायोजन. अनुवंशाने प्राप्त गुणांची व शारीरिक अवयवांची नैसर्गिकरित्या कोणत्याही बाह्य घटकांच्या परिणामाशिवाय घडून येणारी क्रमबद्ध वाढ म्हणजे डॅश होय. परिपक्वता. अनुवंशाने प्राप्त गुणांची व शारीरिक अवयवांची नैसर्गिकरित्या कोणत्याही बाह्य घटकांच्या परिणामाशिवाय घडून येणारी क्रमबद्ध वाढ म्हणजे परिपक्वता होय. एखाद्या बाबीची ज्ञानेंद्रियाद्वारे होणारी जाणीव म्हणजे डॅश होय.
उत्तर, संवेदना. एखाद्या बाबीची ज्ञानेंद्रियाद्वारे होणारी जाणीव म्हणजे संवेदना होय. पुढचा प्रश्न, संवेदनेला दिलेला अर्थ म्हणजे डॅश होय. अवबोध. एखाद्या गोष्टीकडे व्यक्ती किती काळ लक्ष देऊ शकते यास डॅश म्हणतात. एखाद्या गोष्टीकडे व्यक्ती किती काळ लक्ष देऊ शकते यास डॅश म्हणतात. तर यास अवधानाचे आंदोलन म्हणतात. नवीन दृष्टिकोनातून वस्तूंची रचना करण्याची पद्धती म्हणजे सर्जनशीलता होय. ही व्याख्या कोणी केली? तर ही व्याख्या केली आहे ब्रुनर यांनी.